श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
खरं तर आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात महाराणा प्रताप चौकामध्ये चक्काजाम आंदोलन करायला आलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने रासपचे प्रमुख पदाधिकारी आहेत, वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी आहेत, वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख नेते मंडळी, आमचे शेतकरी बांधव आहेत, तसेच मच्छीमार बांधव, दिव्यांग बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर गेल्या अनेक दिवसापासून बच्चूभाऊ कडू हे महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आंदोलन करत आहेत. अन्नत्याग आंदोलन त्या ठिकाणी केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आंदोलन केल्यानंतर सरकार बच्चूभाऊंची भेट घेतली आणि त्यांना आश्वस्त केलं की बाबा, आपण तुमच्या मागण्या मान्य करू. मात्र सरकारने अद्याप मागण्या मान्य केलेल्या नाहीत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला शेतकऱ्यांच्या बाजूने सरकार उभं आहे का यावरती चिंतन करण्याची गरज आहे. सरकार एका ठिकाणी शेतकरी आमचा आहे म्हणून सांगतंय, मात्र दुसऱ्या ठिकाणी शेतकऱ्याचे जे प्रमुख जे कृषी मंत्री आहेत ते सभागृहामध्ये रमी खेळताना दिसत आहेत. किती गांभीर्य या शेतकऱ्यांबद्दल या मंत्र्याला आहे. खरं म्हणजे त्या मंत्र्याची हकालपट्टी करणं गरजेचं आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने शेतकरी कर्जमाफी झाली पाहिजे, दिव्यांगांना पेन्शन वाढ झाली पाहिजे. यासह एकूण 17 मागण्या संदर्भात आज आम्ही या महाराणा प्रताप चौक जत येथे चक्काजाम आंदोलन करीत आहोत.